ठाणे शहरात पुन्हा एकदा गुन्हेगारीचा चेहरा उघड झालाय. स्थानिक राजकीय गुंडांनी भर रस्त्यात तलवारीनं हल्ला करत परिसरात भीतीचं वातावरण निर्माण केलंय. साठे नगर परिसरात राहणारे दोन स्थानिक गुंड शाखाप्रमुख आकाश आनंद भालेराव आणि सूरज दत्ता हजारे यांनी एका तरुणाला उघडपणे तलवारीचा धाक दाखवण्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असून नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. या घटनेप्रकरणी वागले इस्टेट पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपींविरुद्ध भारतीय दंड संहितेच्या विविध कलमांनुसार गुन्हा नोंदवण्यात आलाय. दिनांक तेवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी क्राईम ब्रांच युनिट पाचने या दोघा आरोपींना वागले इस्टेट येथील रोड नंबर पंचवीस या परिसरातून अटक केली. अटकेनंतर पुढील कायदेशीर कारवाईसाठी दोघांना वागले इस्टेट पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं आहे. ठाणेकरांच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला असून अशा गुन्हेगारी प्रवृत्तीवर कठोर कारवाई करण्याची मागणी नागरिकांकडून जोर धरत आहे.